माझं नाव श्रुती भागवत मानस.
आवाज मोठा. हे बघ श्रुती, मी तुला काही कोडे विचारणार आहे आणि त्याचे तुला ते उत्तरं द्यायची आहे. तयार आहेस? ओके. काळ्या राणी उभी तलवार.
केसातला भांग.
वा वा, व्हेरी गुड. सगळीकडे आहे, जाणवते पण दिसत नाही.
वारा.
वारा. एवढंसं पोर घर कसं राखतं?
कुलूप.
Very good. एक विहीर, तिला बत्तीस पायऱ्या आहेत आणि त्यामध्ये एकच रस्ता.
दात आणि जीभ.
दात आणि जीभ, बरोबर आहे.
जीभ.
दोन भाऊ शेजारी, भेट नाही संसारी.
दोन डोळे नाक.
दोन डोळे, बरोबर आहे. हे दोन भाऊ आहेत शेजारी, पण ह्यांची एकमेकांना भेट होते का? नाही. छान, खूप छान उत्तरं दिलं. Very good.